नमस्कार मित्रांनो,
माझं नाव आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज आपण एका नवीन सरकारी भरतीबद्दल माहिती घेणार आहोत. होय, SIDBI म्हणजेच Small Industries Development Bank of India, म्हणजेच भारताची लघु उद्योग विकास बँक. यामध्ये ग्रेड ए आणि बी ऑफिसर पदांसाठी भरती जाहीर झालेली आहे. पदांची एकूण संख्या आहे शहात्तर. चला सुरुवात करूया पद क्रमांक एक पासून. हे पद आहे Assistant Manager Grade A General. या पदासाठी एकूण पन्नास जागा आहेत आणि यासाठी वयोमर्यादा आहे एकवीस ते तीस वर्ष. पात्रता काय लागते बघूया. तुमच्याकडे साठ टक्के गुणांसह कोणतीही पदवी असावी किंवा M B A, C A, C F A, C S किंवा सी एम ए असं प्रोफेशनल क्वालिफिकेशन असावं. मागासवर्गीय उमेदवारांसाठी पन्नास टक्के गुणही चालतील. अनुभव: किमान दोन वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. आता पुढचं पद म्हणजे मॅनेजर ग्रेड बी. या अंतर्गत जनरल आणि स्पेशलिस्ट दोन्ही प्रकार आहेत. सव्वीस जागा उपलब्ध आहेत. वयोमर्यादा आहे पंचवीस ते तेहतीस वर्ष. पात्रता पाहूया. तुमच्याकडे साठ टक्के गुणांसह कोणतीही पदवी असावी किंवा B E, B Tech, M C A, विधी पदवी देखील चालेल. मागासवर्गीय उमेदवारांसाठी पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के गुण मंजूर आहेत. अनुभव: किमान पाच वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. चला आता पाहूया अर्ज करण्यासाठी किती शुल्क लागणार आहे. सामान्य, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी एक हजार शंभर रुपये आणि एस सी, एस टी किंवा दिव्यांग उमेदवारांसाठी फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये. या भरतीसाठी अर्ज करण्याची पद्धत फक्त ऑनलाईन आहे. शेवटची तारीख अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पहिली ऑनलाईन परीक्षा सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी स्टेज परीक्षा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या भरतीसाठी निवड प्रक्रिया ही टप्प्याटप्प्याने राबवली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षा, सायकोमेट्रिक टेस्ट, मुलाखत म्हणजे फक्त पुस्तकातील ज्ञान नाही, तर तुमच्या विचारशक्तीची, तणावाखाली निर्णय घेण्याच्या क्षमतेचीही परीक्षा घेतली जाणार आहे. मित्रांनो, SIDBI ही एक खूप प्रतिष्ठेची, सुरक्षित आणि फायदेशीर सरकारी बँक आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचाच मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्या भरती अपडेटमध्ये. तोपर्यंत मी आहे तुमचाच मित्र दीपक. जय हिंद, जय महाराष्ट्र.